सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पॅनलमधून धनगर समाजाला उमेदवारी मिळावी. शिरोळ तालुका धनगर संघर्ष समितीच्या वतीने दत्त कारखान्याचे चेअरमन माननीय श्री गणपतराव दादा पाटील यांना निवेदन. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली आहे. कारखान्यामध्ये धनगर समाजाच्या सभासदांची संख्या खूप मोठी आहे. या अनुषंगाने धनगर समाजाला यावर्षी सत्ताधारी गटातून उमेदवारी मिळावी यासाठी शिरोळ तालुक्यातील धनगर समाजाच्या प्रमुख पदाधिकारी यांनी माननीय श्री गणपतराव पाटील यांची भेट घेतली व आपल्या गटातून उमेदवारी मिळावी अशी विनंती केली. गेले कित्येक वर्ष समाजाला कारखान्याच्या माध्यमातून प्रतिनिधित्व मिळालेले नाही. समाजातील सर्व सभासद माननीय गणपतदादा पाटील यांच्याशी नेहमीच एकनिष्ठ राहिली आहेत. याचे फळ म्हणून समाजाला उमेदवारी देऊन राजकीयदृष्ट्या सक्षम करावे अशी विनंती या शिष्टमंडळाकडून करण्यात आली आहे. माननीय श्री गणपतराव दादा पाटील यांनीही या मागणीकडे सकारात्मकदृष्ट्या लक्ष देऊन नक्की या मागणीचा विचार केला जाईल अशी ग्वाही दिली. यावेळी शिरोळ तालुका संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.